नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक 23 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती यवतमाळ, जास्तीत जास्त दर 10,250 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त दर 10,500 रुपये, कमीत कमी दर 8,900 रुपये. त्यानंतर बुलढाणा जास्तीत जास्त दर 10,399 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 8,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दर्यापूर जिल्हा अमरावती, जास्तीत जास्त दर 10,600 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 9,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये, कमीत कमी दर 8,999 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 10,360 रुपये, कमीत कमी दर 9,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर 10,210 रुपये, कमीत कमी दर 8,950 रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये, कमीत कमी दर 9,200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे शहादा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 9,900 रुपये, कमीत कमी दर 8,700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेला असून तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव.